Sangli महापालिकेच्या आरक्षण असलेल्या भूखंडावरील आरक्षण रद्द करण्याच्या मागणीसाठी सांगलीमध्ये भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस नगरसेवक यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. महापालिका क्षेत्रातील कुपवाड शहरातील विश्रामबागच्या वारणालीमधील विद्यानगर इथं जिजामाता हाऊसिंग सोसायटी या नागरी वस्तीवर असणारं आरक्षण उठवण्यात यावं या मागणीसाठी भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी Sangli महापालिका कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून आरक्षण रद्द करण्याच्या मागणीसाठी पाठपुरावा करण्यात येतोय. मात्र आता येत्या सतरा डिसेंबर रोजी पार पडणाऱ्या महासभेत हे आरक्षण रद्द होत असताना सर्वपक्षीय कृती समितीकडून यावर आक्षेप घेत त्या ठिकाणी मोकळा भूखंड असल्याचा बनाव करून आरक्षण रद्द करू नये अशी मागणी करण्यात येत आहे. मात्र ही मागणी चुकीची आणि सामान्य नागरिकांवर अन्याय करणारी असून सत्ताधारी भाजपा आणि पालिकेनं नगर नागरिकांच्या हिताच्या दृष्टीनं वारणाली इथलं आरक्षण रद्द करावं अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी नगरसेवक राजेंद्र कुंभार, विष्णू माने, कल्पना कोळेकर, महेश सागरे, विशाल मोरे आणि अन्य नागरिक या आंदोलनात उपस्थित होते.
वारणाली परिसरातील जिजामाता हाऊसिंग सोसायटी प्रभाग क्रमांक आठ इथं जे एकशे चौऱ्याण्णव अब्लिक एक वर जे आरक्षण महापालिकेने टाकण्यात आलेलं होतं त्याचा लढा गेली इथले नागरिक गेली तीस वर्ष ह्या आरक्षण उठवावं म्हणून महापालिकेचा पाठपुरावा करत होते. आता बऱ्याच कालावधीनंतर आमच्या स्थानिक नगरसेवकांनी, भारतीय जनता पार्टीचे त्यांनी राष्ट्रवादीचे एक अशा नगरसेवकांनी आपलं लेटर हेडवर तिथं महापालिकेला हे दिलं, निवेदन दिलं की हा अजेंड्यावर घ्या विषय आणि हा यांचं आरक्षण त्वरित उठवावं. तर आज तो सतरा तारखेच्या महासभेला जो विषय आता अजेंड्यावर आलेला आहे तो अजेंड्यावरचा विषय काही कृती समितीच्या लोकांनी हाणून पाडण्याच्या दृष्टिकोनाने जो प्रयत्न केला त्यामुळे नागरिकांच्या मध्ये गृह वेगळा गृहनिर्माण झाला. तर गैरसमजामधून आता मला एवढीच विनंती करायची आहे की हा जिजामाता गृहनिर्माण हाऊसिंग सोसायटी रजिस्ट्रेशन आहे, ग्रामपंचायतीपासून आपण महापालिकेचे सगळे कर भरतोय, पाणीपट्टी घरपट्टी आम्ही सगळे नियमितप्रमाणे भरतोय, तर आज आमच्या घरावरचं आरक्षण का उठवण्यात येत नाही किंवा त्या ठरावाला कोण विरोध करतंय? तर माझी एक नम्र विनंती आहे स्थानिक नगरसेवकांनी सर्व पक्षीय नगरसेवकांना की ह्या ठरावाला सर्व नगरसेवकांनी राष्ट्रवादी, काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वांनी पाठिंबा देऊन हे जिजामाता गृहनिर्माण हाऊसिंग सोसायटीवरचा आरक्षणाचा जो ठराव आता महापालिका झालाय तो उठवण्यासाठी पारित करावा आणि आमच्या सोसायटीवरचं आरक्षण त्वरित उठावं ही एक नम्र विनंती ह्या सोसायटीचा चेअरमन म्हणून मी विशाल मोरे आपणा सर्वांना करतो. नमस्कार.
रंजना हनुमंत कागल. मी आज पस्तीस वर्ष ह्या जागेत राहिलेली आहे. त्यामुळे आमच्या जागेवर हे आरक्षण लोकांनी टाकले नगरपालिकेनं. फक्त माझं म्हणणं काय आहे, आमच्यावरचाही न्याय होता ते काढून त्यांनी दूर आम्हाला सहमती देवावी आणि आम्हाला आमची राहती जागा आमच्या आमच्या मालकीची व्हावा.
करावं, मालकीची करावी.
आणि आमच्या वतीनं आमचे नगरसेवक चार आमच्यासाठी झटायला आल्यात, त्यांना पण यश द्यावं आणि आम्हाला पण यश द्यावं नगरपालिकेनं.
जिजामाता म्हटले की म्हटले जिजामाता हाऊसिंग सोसायटी
आणि आमची राहती जागा असल्यामुळे आमच्या पदरात पर दान एवढं नगरसेवकांना सगळ्या आणि नगरपालिकेला मी हात जोडून नम्र विनंती करून माझी कळकळींच मान्यता आहे.
ही जी सगळी करावं, हा जोडून सांगते
मी आज एक एक रुपया गोळा करून या जागेला मी घातलेलं आहे आणि त्यामुळे आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, एवढंच माझं नम्र सगळ्या पक्षाच्या नेत्यांना मी नम्र विनंती करते मनापासून आणि हात जोडून मी नम्र विनंती करते त्यांना.
मान्यता करावं. जाग्यासाठी आम्ही घातलेला आहे. आमचं हे सगळं करावे. हा, सगळ्या पक्षाच्या नेते सगळ्या पक्षाच्या नेत्याला आम्ही नम्र कंद करतो.